जागतिक आदिवासी दिनानिमित्त खानगाव ग्रामपंचायत कडून 325 केशर आंबा झाडांची लागवड. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागात असणाऱ्या खानगाव ग्रामपंचायत कडून 325 केशर आंबा झाडे लागवड करण्यात आली. अलीकडच्या काळात वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे सर्वत्र पावसाचे प्रमाण घटताना दिसून येत आहे. तसेच पर्जन्यमानावर देखील परिणाम झाला असून जंगली प्राणी सुद्धा मानवी वस्तीच्या दिशेने येत आहेत. वृक्षतोड करून मानवाने जंगली प्राण्यांचे वास्तव्य हिरावून घेतले आहे. यावर खारीचा वाटा म्हणून ग्रामपंचायतीने वृक्ष लागवड करण्याची संकल्पना अंमलात आणून वृक्ष लागवडीसाठी सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य व तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप गांजाळे, उपसरपंच सुभाष कामटकर, पेसा अध्यक्ष शांताराम जाधव, पोलीस पाटील शिवराम जाधव, शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष प्रदीप बोंबले, माजी तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर काजळे, ग्रामपंचायत सदस्य अभिजित गांजाळे, ग्रामपंचायत सदस्य विकास जाधव, सामाजिक कार्यकर्ते किरण गाडे, अमोल कामटकर, गणपत जाधव, रामदास घोगरे, शांताराम जाधव, हरिभाऊ केवळ, अनिल जाधव आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.